विनोदजी मेस्त्री यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण विनोद मेस्त्री साहेब यांचं या ठिकाणी मंचावर स्वागत करूया. विनोदजींना मी विनंती करेन की आपण पुढे यावं आणि मार्गदर्शन करावं.
अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या तेजाचा अंश नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम अविरत करत असलेले विनोदजी मेस्त्री.
आणि मला वाटतं या टाळ्या विनोदजींसाठी नाही, महाराजांसाठी तुम्ही किती जोरदार टाळ्या वाजवल्या असत्या.
असं म्हणतात की टिंबक्टू नावाचं एक बेट आहे. त्या बेटावर एखाद्या फुलपाखरानं पंख जरी फडफडवला तर पॅसिफिक महासागरामध्ये वादळ उठू शकतं. गवताच्या एखाद्या काडीच्या पडण्याने सुद्धा जंगलामध्ये वणवा पेटू शकतो. एका सकारात्मक पावलाने एका क्रांतीची सुरुवात होऊ शकते. मला असं वाटतं, मला उद्योजक होणारच हा कार्यक्रम म्हणजे निलेश मोरे या फुलपाखरानं फडफडवलेला पंख आहे, ज्याने महाराष्ट्रीय उद्योजकतेच्या समुद्रामध्ये एक प्रचंड मोठं सकारात्मक वादळ उठलंय आणि ते वादळ घेऊनच पुढे जाण्याचा मला वाटतं हे पुढचं पर्व आहे जे आज इथे सुरू झालंय. आपल्या सर्वांनाच मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अमृतातेही पैजा जिंकी अशा सार्थ भाषेत ज्या ज्ञानोबा माऊलींनी या माय मराठीचे गोडवे गायलेत, मुळात सत्तावीस फेब्रुवारीलाच तो दिवस झालेला आहे, पण त्या त्याचं औचित्य साधून आज कार्यक्रम होतोय म्हणून आज शुभेच्छा देतोय. तसं तर वर्षभर द्यायला हव्यात. तर सर्वप्रथम या महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारताचं आराध्य दैवत आणि आपल्या सगळ्यांसाठी त्रिकालबाधित प्रेरणा असलेल्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा आणि इथे उपस्थित माननीय प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते, मी उद्योजक होणाऱ्याची संपूर्ण टीम आणि आपल्या सर्व उद्योजकांना माझा म्हणजेच विनोद अनंत मेस्त्रीचा जय महाराष्ट्र, जय हिंद. म्हणजे आपण एका नेटवर्किंगसाठी येतो. नेटवर्किंग हा शब्द खूपच आता वापरला जातोय आणि मुळात त्याचा वापर काही गैरवापरही होतात, चांगले वापरही होतात. पण मला सांगायला आवडेल, साडेतीनशे वर्षांपूर्वी आपण जे नेटवर्किंग नेटवर्किंग म्हणतो ते छत्रपती शिवाजी महाराजांनी किती उत्तमरित्या वापरलं, त्याचं उदाहरण देऊन आपण या नेटवर्किंगमधून कसं आपला साम्राज्य वाढवू शकतो, जास्तीत जास्त देशांपर्यंत पोहोचू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, ते मी माझ्या या छोट्याशा वक्तव्यामध्ये तुमच्यासमोर मांडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर आलेलं मोठं संकट किंवा स्वराज्यावर सगळ्यात मोठं आलेलं संकट म्हणजे अफजल खान. अफजल खान जेव्हा विजापूरवरून निघाला, त्याची एकच मनीषा होती की छत्रपती शिवाजी महाराज उघड्या मैदानावर त्याच्यासमोर यावेत आणि त्याच्याशी लढावं.
तो आला, त्याने प्रथम तुळजापूरला गेला, तुळजाभवानी मातेचं मंदिर तोडलं. त्यानंतर पंढरपूरला आला, पंढरपूरला विश्वस्तांना मारहाण केली, खंडणी वसूल केली. या सगळ्या मागचा त्याचा एकमेव हेतू होता छत्रपती शिवाजी महाराज उघड्या मैदानावर यावेत आणि त्याच्याशी लढावेत. पण महाराजांनी संयम राखला, ते काही आले नाहीत. आणि मग तो हळूहळू पुढे सरकावत वाईच्या दिशेने जाताना मलवाडी या एका सुभ्याकडे आला. आणि हा मलवाडी सुभा जो होता तो शिवाजी महाराजांचे मेहुणे बजाजी राजे निंबाळकर यांचा हा सुभा होता. आता बघा काय कपट आणि काय कूटनीती असेल अफजल खानाची. बजाजी राजे निंबाळकर हे आदिलशहाचेच एक सरदार होते, ते अफजल खानाला जाऊन मिळणारच होते, पण तरीही बजाजी राजे निंबाळकरांना त्याने कैद केलं कपट वृत्तीने, कारण ते शिवाजी महाराजांचे मेहुणे आहेत. त्यांना कैद केलं, त्यांची धिंड काढली, त्यांना हत्तीच्या पायी मारण्याचे आदेश दिले. हे सगळं करण्यामागचं एकच कारण होतं की महाराज बाहेर यावेत. आता महाराजांसमोर एक मोठा पेचप्रसंग होता. आता करायचं काय, एकतर ही मोहीम इथे संपवायची की आपल्या म्हणजे आपण मेहुण्याला वाचवून मोहीम संपवू शकतो, किंवा आता असंच पुढे काही अविरत काय करू शकतो आपण, याच्यावर विचार चालू झाला. आणि त्याच वेळी महाराजांनी एक काम केलं जे मी नेटवर्किंग म्हणतोय ते किती जबरदस्त असेल महाराजांचं. अफजल खानालाच मिळालेला एक सरदार होता नाईकजी राजे पांढरे. या नाईकजी राजे पांढरेंना पत्रव्यवहार करून त्यांच्याशी आपले असलेले जुने संबंध त्याची आठवण करून देऊन, आणि अफजल खान किती चुकीचं वागतोय म्हणजे त्यांच्याच सरदाराला पकडून तो या पद्धतीने एक वेगळ्या प्रकारचा कावा खेळतोय याची जाणीव करून विनवणी केली की तुम्ही मध्यस्थी करा, जामीन राहा, वेळ पडल्यास खंडणी द्या, ते पैसे मी तुम्हाला व्याजासकट परत करेन, पण काही करून बजाजी राजेंची सुटका करा. आता नाईकजी राजे पांढरेंचं अफजल खानाच्या सैन्यामध्ये प्रचंड वजन होतं आणि त्याच्या शब्दाला मान होता, म्हणून अफजल खानाने बजाजी राजेंना सोडून दिलं. मंडळी लक्षात घ्या, आपल्या शत्रूच्या गोटामध्ये इतकं जबरदस्त नेटवर्क असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, आणि जर आपण त्यांचे मावळे स्वतःला म्हणवतो तर आपल्या मित्रांमध्ये आपलं नेटवर्क किती स्ट्रॉंग असलं पाहिजे. आपण तर एकमेकांचे शत्रू नाहीच आहोत मुळात. तर महाराजांनी हे नेटवर्क किती जबरदस्त वापरलं, मला याचं उदाहरण सांगायचं आहे. तीन पद्धतीने महाराजांनी हे नेटवर्क बांधलेलं आहे. त्यातली पहिली पद्धत आहे कोलॅबरेशन. कोलॅबरेशन म्हणजे एकापेक्षा जास्त लोक एकत्र येऊन एखाद्या प्रोजेक्टवर, मग ते एखाद वर्षासाठी असेल, पाच वर्षांसाठी असेल, दहा वर्षांसाठी असेल, एकत्र येऊन काम करतात. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे जेव्हा आरमार बांधायला सुरुवात केली तर आरमारामध्ये जहाजं हवीत, लढाऊ नौका हव्यात, आणि ही जहाजं आणि लढाऊ नौका बांधण्याची जी तंत्र होती ती पोर्तुगीजांकडे होती. अशा वेळेला महाराजांनी इनिशियली सुरुवातीला पोर्तुगीजांशी करार करून, कोलॅबरेशन करून या लढाऊ नौका आणि जहाजं बांधायला सुरुवात केली आणि तिथून या आरमाराची सुरुवात आहे. मग आपण अशा पद्धतीचे कोलॅबरेशन्स इतरांशी करतो का? आता माझे गुरु इथे आलेत की नाही माहीत नाही, रा-, ॲग्नलो राजेश तथाडे सर माझ्या गुरूंपैकी एक, तर ते मला नेहमी म्हणतात की विनोद, जर तुला आयुष्यामध्ये कोणताही बिझनेस सुरू करायचा आहे तर पैसा हवा ही मानसिकताच चुकीची आहे की फक्त पैसा असेल तरच आपण बिझनेस सुरू करू शकतो. तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तुमच्याकडे एक्सपर्टीज आहे, तर पैसा लावणारे लोक तुम्हाला भेटतात आणि तुमचा बिझनेस सुरू होऊ शकतो. मग काही एक्सपिरियन्स, एक्सपर्टीज आणि पैसा लावणारी लोकं एकत्र आली तर कोलॅबरेशन करून मॅक्झिमम बिझनेसेसमध्ये आपण उतरू शकतो. लक्षात ठेवा, आपल्याला जर या आत्ताच्या स्पर्धेमध्ये जगायचं आहे तर कमीत कमी सात इन्कमचे पर्याय पाहिजेत, सात उत्पन्नाचे पर्याय पाहिजेत आणि हे सगळे सात बिझनेसेस मी एकटा माझ्याच बळावर सुरू करेन या मानसिकतेतून बाहेर येऊन महाराजांनी जो कोलॅबरेशनचा पार्ट केला होता तसा आपण काही करू शकतो का ते आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट कोलॅबरेशन. थोडा घाईत जातोय, आणखी एलॅबरेट करून सांगू शकलो असतो, वेळ कमी आणि तो वेळ पाळणं मी कर्तव्य समजतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कोऑपरेशन. महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यानंतर सगळ्यात मोठी मोहीम त्यांनी जी घेतली ती दक्षिण दिग्विजय. आणि या दक्षिणेकडे महाराजांचा एक मित्र ज्याच्याशी मैत्रीचंच नातं महाराजांनी ठेवलं तो म्हणजे कुतुबशहा. आता कुतुबशहा जरी महाराजांचा मित्र असेल तरी तो उघडपणे आदिलशाही किंवा मोठमोठ्या शाह्यांशी सं वैर ओढावून घ्यायला तयार नव्हता. त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की मला ज्या रिसोर्सेसची गरज पडेल तुझं नाव नको पुढे करू, ते रिसोर्सेस मला प्रोव्हाइड कर. या पद्धतीचं कोऑपरेशन जरी मला मिळालं, तू माझ्याबरोबर येऊन लढू नको पण मला सहकार्य कर, तर असं सहकार्य ज्यामध्ये आपण एकमेकांना मदत करू शकतो का, अशा पद्धतीचं सहकार्य कुतुबशहाकडून घेतलं. आता आपल्याच घरातलं सगळ्यात मोठं संकट म्हणजे महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे. म्हणजे व्यंकोजी राजे त्यांना सहकार्य करणं सोडा, त्यांच्या विरुद्ध मोहीम काढायला तयार होते, त्यांच्या विरुद्ध लढायला तयार होते. तेव्हा त्यांच्याशी पत्रव्यवहार करून महाराज त्यांना म्हणाले की भावा, मदत नाही करू शकत तर त्रास तरी देऊ नकोस. म्हणजे मदत नाही ना करता येते तर त्रास तरी देऊ नको. म्हणजे मला मदत नको तुझी, पण माझ्या विरुद्ध काही करू नकोस, मला तुझ्या विरुद्ध लढायचं नाहीये, असं सहकार्य कर. म्हणजे सहकार्य मदत करूनही करता येतं आणि सहकार्य वैर न करता सुद्धा करता येतं किंवा त्रास न देता सुद्धा करता येतं. अशा प्रकारचं सहकार्य, असा इकोसिस्टीम आपण आपल्यामध्ये राबवू शकतो का? कारण जमाना स्पर्धेचा नाहीये, कोलॅबरेशनचा आहे, कोऑपरेशनचा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट को एक्झिस्टन्स. जेव्हा सगळं झालं, दक्षिण दिग्विजय झाला, महाराजांचं राज्य वाढलं, तेव्हा आदिलशाही सुद्धा घाबरून होती. आदिलशाहीला कळलं की आता शिवाजी महाराजांना रोखणं कठीण आहे. मग अशा वेळेला औरंगजेब जेव्हा लाखोची फौज घेऊन खाली उतरण्याचा विचार करत होता, मोठं संकट दक्षिणेवर होतं. दक्षिणेवर म्हणजे फक्त स्वराज्यावर नाही, आदिलशाहीवर, कुतुबशाहीवर. तेव्हा महाराजांनी या सगळ्यांना एकत्र करून आपण एकत्र येऊया आणि एक मोठी आघाडी उघडूया, ज्या ज्या ताकदीने आपण मुघलांच्या विरुद्ध लढू शकतो, याला म्हणतात को एक्झिस्टन्स. म्हणजे तुम्हीही जगा, मीही जगतो, आपण सगळे एकत्रित जगूया. आज बऱ्याच मल्टीनॅशनल कंपनीज येत आहेत, आपले छोटे मोठे एस एम ईजवाल्या उद्योगांना त्रास होतोय. अशा वेळेला तुम्ही एकमेकांना कॉम्पिटिटर न समजता, एकमेकांच्या मधल्या भिंती न होता एकमेकांना जोडणारे पूल व्हा. को एक्झिस्टन्सचा मार्ग जो महाराजांनी त्यावेळी वापरला तो तुम्ही वापरा.
म्हणजे तीन गोष्टींवर आपण काम करू शकतो. थोडक्यात माझं भाषण मला ज्या वेळेत दिलंय त्या वेळेत मी संपवणार. तीन गोष्टींवर काम करायला हवं: कोलॅबरेशन, कोऑपरेशन, को एक्झिस्टन्स. आणि खरंच या कार्यक्रमाला येण्यामागचं सगळ्यात मोठं कारण असतं, इथे बरेच मित्र असे भेटतात जे कार्यक्रमांनाच भेटतात. म्हणजे पौर्णिमाताई पण इथे आहेत आणि असे अनेक लोक आहेत. जसं मी आता अमित बागवे भेटले, रचना भेटले, सगळे, निलेश मोरे, खरंच आभार आहे. बिपिन पोटे माझा मित्र जो मला कार्यक्रमातच भेटतो, आम्ही बाजूबाजूला चेअर शेअर करतो, त्यानंतर आमचं भेटणं होत नाही, पण ही भेट ते करून देतात, कारण आम्ही खरोखर माणसांना संपत्ती मानतो आणि नेटवर्किंग करत आपण जास्तीत जास्त लोकांना जोडत आपल्या आयुष्याचा दर्जा वाढवू शकतो, चांगल्या लोकांना जोडत. विनीत सर पण इकडे आहेत, त्यांच्याबरोबर पण मला एक अख्खी टूर करता आले सिंधुदुर्गातली, वेळ झाले असंही सांगितलंय, त्यामुळे शेवटच्या चार ओळी बोलून मी हे भाषण संपवतो. आसमान छूने का अरमान नहीं जितना, दिलों को छूने का रखते हैं. आसमान छूने का अरमान नहीं जितना, दिलों को छूने का रखते हैं. वो दिल जो आसमान से भी बड़े हैं, छू लिए तो सोचो कितने आसमां छू लिए. धन्यवाद, thank you so much. Jai Shivray, Jai Maharashtra, Jai Bharat.